स्वररंग पेणतर्फे आयोजित केलेल्या पेण फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी झालेल्या सर्वात मोठ्या मिस रायगड स्पर्धेची पेणची रिया दिनेश कांबळे ही मिस रायगडची अंतिम विजेती ठरली आहे. तर अलिबागची प्रिया विजय पाटील ह्या स्पर्धेतील फर्स्ट रनरअप आणि नवी मुंबईची यशस्विनी परशुराम पाटील हिनं सेकंड रनरअपचं पारितोषिक पटकावले. या स्पर्धेतील बेस्ट कॅटवॉक सृष्टी कांचन पेरवी, बेस्ट पर्सनॅलिटी यामिनी गणेश पाटील, बेस्ट स्माईल मनस्वी किशोर लोहार, बेस्ट हेअर प्रतिभा विजय वाघमारे, बेस्ट फोटोजेनिक तन्वी संतोष पाटील, बेस्ट कॉस्ट्युम अपूर्वा रवींद्र पाटील या स्पर्धकांनी ही पारितोषिकं जिंकली आहेत. या स्पर्धेमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यातनं एकूण अठरा सौंदर्यवतींनी सहभाग घेतलेला होता. सर्वांनीच आपल्या मनमोहक अदा सादर करून रसिकांना मोहित केले. या स्पर्धेसाठी रसिकांनी विशेषतः युवा वर्गाची मोठी उपस्थिती दर्शवल्यानं स्टेजसमोरचं प्रांगण खचाखच भरलेलं होतं. सर्व विजेत्यांना शर्मिला पाटील, प्रीतम पाटील, पेण फेस्टिवल स्वररंगचे पेणचे अध्यक्ष राजेंद्र साळवी, पेणचे प्रसिद्ध उद्योजक नरेश जैन, खजिनदार भारती साळवी, उपाध्यक्ष सुनील पाटील, सचिव कौस्तुभ भिडे, पेण प्रेस क्लब अध्यक्ष रेवा अ, देवा पेरवी, अक्षता सावंत, अनिकेत साळवी, अथर्व सावंत, मुरुगज कुंभार, अनिरुद्ध पवार, सारिका पाटील, नेहा कुंभार, निशा साळवी, यश बांदिवेडकर, प्रसाद म्हात्रे, सृष्टी सूर्यवंशी, प्रेरणा रामधरणे, तन्वी रामधरणे, प्रशांत पाटेकर, दर्शना पाटेकर आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले.